लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मतदारांसोबत संवाद साधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा जनसंवाद मेळावा आयोजित करण्यात आला आहे. याच निमित्ताने येत्या 12 तारखेला उद्धव ठाकरे हे यवतमाळ जिल्हा दौऱ्यावर आहेत. ठाकरे हे यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तसेच राळेगाव येथे जनसंवाद मेळाव्याला संबोधित करतील. पुसद येथील विठाबाई नगर वाशिम रोड येथे मोठा सभा मंडप उभारण्यात आला आहे. या मेळाव्याला मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती राहणार असल्याचे संजय देशमुख यांनी सांगितले. कार्यक्रमाच्या आयोजन नियोजनासाठी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ॲडव्होकेट आशिष देशमुख, साकिब शाह, राजू दुधे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे संतोष दरने, विकास जामकर, काँग्रेसचे डॉ मोहम्मद नदीम यांच्यासह महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी अथक परिश्रम घेत आहेत. प्रतिनिधी सुनिल गंगाखेड, पुसद.
एकंदरीत उद्धव ठाकरे यांची 12 तारखेला सभा आहे, काय नियोजन आहे आणि किती संख्याबळ असणार आहे, किती सदस्य किंवा कार्यकर्ता येतील?
नाही, मोठ्या उत्साह या पुसद शहरातील तमाम आमच्या सर्व जाती धर्माच्या लोकांमध्ये या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरेंची सभा लावल्यानंतर जो आनंद मी लोकांच्या चेहऱ्यावर पाहत आहे, कार्यकर्त्यामध्ये आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते तर प्रामाणिकपणे गेल्या 8 दिवसापासून गावोगावी त्या ठिकाणी पक्षप्रमुख उद्धव बाळा ठाकरे येणार आहे याची माहिती ते सर्व गावागावात त्यांनी दिलेली आहे. मोठ्या उत्साह या पुसद शहरातील संचारलेल्या गेल्या अनेक दिवसापासून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब पुसद शहरामध्ये कधी आले नाही म्हणून सर्वांची इच्छा होती. अनेक कार्यकर्त्यांनी सुद्धा मला बोलून दाखवलं होतं की माननीय पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांची एक सभा आम्हाला द्या आणि त्या सभेच्या निमित्तानं मी या ठिकाणी अतिशय चांगली तयारी या ठिकाणी झाली. महिलांची वेगळी व्यवस्था आम्ही केलेली आहे, पुरुष मंडळीची सुद्धा वेगळी व्यवस्था केलेली आहे आणि आमचे जे काही तरुण येणार आहेत, जे तरुण बेरोजगार तरुण येणार आहेत त्यांची संख्यासुद्धा मोठ्या प्रमाणावर राहणार आहे. या भागात कापूस पिकवणारा आमचा बंजारा समाजाचा शेतकरी हा सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी येणार आहे, कारण कापसाचा हा जो महत्त्वाचा प्रश्न यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त आत्महत्या या जिल्ह्यामध्ये होत असल्यामुळं, कापसाला भाव नसल्यामुळं प्रचंड रोष आमच्या शेतकरी वर्गात आहे आणि सर्व शेतकऱ्याची इच्छा आहे की माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी हा विषय हाताळला पाहिजे आणि याच्या पुढाकार घेतला पाहिजे आणि ते या विषयावर सुद्धा या ठिकाणी मार्गदर्शन करणार.
एकंदरीत महाविकास आघाडीचा सध्या जागा वाटप झालेला नाही आहे, खूप मोठा तिढा दिसतोय. कधी हा तिढा सुटेल आणि यवतमाळ वाशिम मतदारसंघामधून कुठला उमेदवार निवडणूक लढणार आहे याबाबत सुद्धा उत्सुकता निर्माण होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, महाविकास आघाडीचा जोही उमेदवार राहील त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभा राहणार आहोत. आमचा एकच टार्गेट आहे, ज्या लोकांना उद्धव साहेबांनी, माननीय हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सर्व काही दिलं, 25-25 वर्ष खासदारकी दिली, या गद्दाराला आम्हाला गाडायचा आहे. कोण उमेदवार असण्यापेक्षा आमचा उमेदवार उद्धव बाळासाहेब ठाकरेच या यवतमाळ वाशिमचे उमेदवार आहे आणि गद्दाराला गाडण्यासाठी आम्ही सज्ज झालेलो आहोत.
आपणही इच्छुक आहात अशी चर्चा आहे, त्याबद्दल
नाही नाही, मी मी पक्षप्रमुखांनी सांगितलं, जो आदेश आम्हाला मिळेल त्याप्रमाणे ते.
दोन लढत अशी चर्चा आहे, त्याबद्दल
नाही नाही नाही, फारच पैलवान कोण येते याची आम्हाला काळजी नाही आहे. शेवटी लढाई लढायची आहे आम्हाला आणि आम्हाला या ठिकाणच्या शिवसैनिकावर एवढा विश्वास आहे की आमच्या तमाम आमचे शिवसैनिक सज्ज आहेत. कोणताही उमेदवार येऊ द्या, आम्ही लढण्यासाठी सज्ज आहोत.
वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीमध्ये समाविष्ट होणार आहे याबद्दल कुठलीच अद्यापपर्यंत चर्चा नाही आहे. मात्र मध्यंतरी जर बघितलं तर प्रवीण पवार यांनी सुद्धा चांगल्या मतांचा गोळाबेरीज केली होती, त्याचा धोका निर्माण होऊ शकतो का किंवा महाविकास आघाडीमध्ये मविआ समाविष्ट होऊ शकते का?
नाही नाही, पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि आपल्या वंचितचे नेते आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांची बोलणी सुरू आहे. निश्चितच चांगला तोडगा निघेल, कारण जनसामान्यात अशी इच्छा आहे की ही युती झाली पाहिजे. लोकांचाच आग्रह आहे की तुम्ही सीटसाठी न भांडता आपण सर्व पक्षाच्या लोकांनी एकत्र आलं पाहिजे आणि लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल, संविधानाचं रक्षण करायचं असेल तर युती करणं भाग आहे. म्हणून त्या उद्देशानं आम्ही सकारात्मक आहोत. निश्चितपणे या ठिकाणी वंचितसोबत युती होईल.
12 तारखेचा जो दौरा आहे उद्धव साहेबांचा तो कसा असणार आहे?
12 तारखेला साधारणतः 6-6:30 वाजता या पुसद शहरामध्ये ते येतील. 7 वाजता आपली सभा या ठिकाणी सुरू होणार आहे. पहिले ते रेस्ट हाऊसवर बसतील आणि त्याच्यानंतर या ठिकाणी सभा सुरू होईल.
Thank you.